श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. नुकताच महाराष्ट्रातला निवडणुकांचा अंतिम टप्पा संपला आणि आता नव्या सरकारच्या स्थापनेचे वेध लागले आहेत. कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी आर्थिक प्राधान्यक्रम सहसा बदलत नाहीत. आर्थिक प्राधान्यानुसार कोणत्या क्षेत्रात काय पावलं काय गतीनं उचलावी याचं गणित मात्र पक्षीय समजुतीनुसार बदलत जातं. त्यानुसार गुंतवणूक क्षेत्रात सुद्धा काही बदल होत जातात. निवडणुकीच्या निकालानंतर अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं कोणती क्षेत्र लक्षवेधी ठरतील यावर आजच्या अर्थविशेषमध्ये तज्ज्ञांची मतं ऐकता येतील. श्रोते हो, निवडणूक आणि राजकारण यांच्यापेक्षा बऱ्याचदा अर्थव्यवस्थेचे विषय वेगळे असतात आणि काही वेळा ते एवढे तांत्रिक असतात की त्यावर राजकीय चर्चा होत नाही आणि काही वेळा ते एवढे तांत्रिक असतात की त्यावर राजकीय चर्चा होत नाही आणि काही वेळा ते इतके दूरगामी असतात की त्यात नजीकच्या भविष्यात चर्चा करावी असं काही नसतं. एकातून दुसरे असे एक एक टप्पे पार पडावे तशी अर्थव्यवस्था गतिमान असते आणि सरकार बदललं तरी ते टप्पे बदलत नाहीत आणि तेच सरकार राहिलं म्हणून हे टप्पे लगेच आपली गती एका मर्यादेपलीकडे वाढवू शकत नाहीत. शिवाय अर्थव्यवस्थेच्या रचनेचा विचार केला तर विविध क्षेत्रांचे परस्परांवरचे अवलंबित्व समजल्याशिवाय त्यावर कृती करता येत नाही. स्वाभाविक अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रांमध्ये असलेली आव्हानं आणि संधी यांचा विचार करूनच पुढील दिशा आखता येते. या अनेकविध क्षेत्रांच्या स्थितीविषयी भाष्य करताना अर्थविषयक विषयांचे भाष्यकार Ashutosh Tilak म्हणाले,
लोकसभा निवडणुकीनंतर आलेल्या कुठल्याही नवीन सरकारला काही बाबतीमध्ये फार महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतील. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे शेती क्षेत्र आणि त्याच्या उत्पादनाची असलेली खरेदी. त्याचं कारण आहे की मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर एल निनोचा फटका बसला. आत्ताच्या घडीला देशातल्या अनेक साऱ्या धरणाच्या भागांमध्ये असलेली पाण्याची पातळी फार खाली गेलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या वर्षभरामध्ये कशा प्रमाणावर शेती होईल, असले त्याचं उत्पादन कसं खरेदी केलं जाईल, बेस प्राइस जी आहे, आधारभूत किंमत MSP, ती किती दिली जाईल, शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण सरकारच्या स्टोरेजमध्ये जे धान्य आहे ते मल्टी इयर लोला पोहोचलेलं आहे आणि अशा मल्टी इयर लोच्या अशा परिस्थितीमध्ये देशातले दोन्ही बाजूचे वर्ग जे नवीन सत्ता स्थापन करायला तयार बसले आहेत, यांचं म्हणणं की आम्ही सत्तेत येतो आहोत, ते दोघंही अन्नधान्याची जनतेला द्यायची जी काय किंमत आहे किंवा त्यांचं जे म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला जास्त धान्य देऊ, ते जास्ती वाढवून द्यायला तयार बसले असताना सरकारच्या खिशात फारसं अन्न स्टोरेजमध्ये दिसत नाही. मग ते आयात करावं लागेल का माहीत नाही. शेती क्षेत्र हे या सगळ्यामध्ये एक हायलाईट दिसतंय का, आलेल्या सरकारला याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. दुसरं महत्वाचं क्षेत्र म्हणजे बँकिंग. बँकिंग क्षेत्र आत्ता NPA मधून जात नाहीये, पण बँकिंगच्या क्षेत्रासाठी खिशामध्ये पैशाची असलेली कमतरता आणि उंच व्याजदर, याचं कारण असं आहे की सरकारचा खर्च हा आता थोड्याफार प्रमाणावर का असेना घटेल आणि डेफिसिटमुळे अर्थव्यवस्थेमध्ये पैसा फारसा येणार नाही. चढे व्याजदर हे असेच राहतील का? आणि म्हणून सरकारने ज्यावेळेला जवळपास 1 लाख रुपयाचं बॉन्ड बायबॅक करायला घेतला त्यावेळेला त्याला अराउंड 12,000 12,500 बँकांनी ऍक्सेप्ट केले, बँकांनी पूर्ण केले नाहीत. याचं जे एक बेंचमार्क होता त्याच्यापेक्षा अधिकचे व्याजदर द्यावे किंवा त्या बेंचमार्कच्या आसपासचेच व्याजदर सरकारने आम्हाला द्यावे, त्याच्या खालती आम्ही घेणार नाही असं अनेक बँकांचं जे म्हणणं होतं ते योग्य दिसतं आहे. अनेक साऱ्या बँकांच्या बाबतीमध्ये RBIने जे टाईट ऍक्शन्स घेतल्या गेलेल्या आहेत डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये आणि या बाबतीमध्ये अनेक साऱ्या बँकांना या सगळ्यांवर RBIने घेतलेल्या ऍक्शनचा परिणाम अगदी जरूर दिसून येईल. पुढची एक बाब जे एक क्षेत्र म्हणून आहे ते आहे फर्टिलायझर म्हणजे खतं आणि शेती क्षेत्राशी संबंधित असलेली रसायनं. इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध चालू आहे, येमेनच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर युद्ध चालू आहे, येमेनमध्ये गृहयुद्ध चालू आहे, त्यामुळे तिकडून येणारं जे काय आयात निर्यात भाग आहे त्याची वाढ सुरू झालेली आहे आणि त्यामुळेच भारतामध्ये येणाऱ्या खतं आणि त्याच्याशी संबंधित रसायनं यांचा भाववाढ जर झाली तर शेती क्षेत्रात त्याचा एक निगेटिव्ह इफेक्ट होऊ शकतो. दुसरं अजून एक क्षेत्र ज्याला म्हणता येईल ते टायर्सच्या बाबतीमध्ये, कारण रबर आणि इतर कमॉडिटीच्या बाबतीमध्ये नेमकं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, ऑटोमोबाईलला जर चालवायचं असेल तर डायरेक्ट इनडायरेक्ट रबरच्या बाबतीमध्ये असलेल्या शेती क्षेत्राच्या बाबतीचं काय करणार, गाड्या नवीन कोण खरेदी करणार आहे. नवीन येणाऱ्या सरकारच्या समोर एक मोठा चॅलेंज हे पण असू शकतं की या देशामध्ये एक के शेप रिकव्हरी जी होते आहे, ज्याला या देशाच्या काही राजकारण्यांनी फार नाकारून टाकलेला आहे, परंतु FMCG क्षेत्रातल्या कंपन्यांनी देखील त्याला आता मान्य केलेलं आहे. HUL सारखी एक मोठी कंपनी भारतामध्ये काम करणारी, त्यांनी हे मान्य केलेलं आहे की सॅशे टाईप ज्या येत आहेत त्याच्यामध्ये फारशी ग्रोथ नाहीये. 1-1 रुपया, 2-2 रुपये, 3-4 रुपयाचे शॅम्पूची पाकिटं होती, कॉफीची पाकिटं होती, चहाची पाकिटं होती, त्याच्यामध्ये फारशी ग्रोथ नाहीये, परंतु 100, 200, 500च्या किमतीच्या ज्या होत्या गोष्टी त्याच्यामध्ये एक वाढ दिसून येते आहे.
या सगळ्यामध्ये येणाऱ्या सरकारला काही ना काहीतरी काम करावं लागणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर मागच्या सरकारने 2014च्या नंतर आलेल्या बीजेपीच्या सरकारने मोठ्या प्रमाणावर काम तर केलं, परंतु काही प्रकल्प जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर तसेच अडकून पडले आहेत. हा एक भाग आहे. रेल्वेकडे लक्ष देण्याची गरज आहे नवीन सरकारला. आणि या सगळ्यामध्ये बँकिंग सारखं क्षेत्र आहे, FMCG सारखं क्षेत्र आहे, शेतीकडे लक्ष द्यावं लागणार आहे, वीज निर्मितीच्या भागाकडे मोठ्या प्रमाणावर लक्ष द्यावं लागणार आहे. वीज निर्मितीच्या क्षेत्रामध्ये एक वेगळी अडचण अशी झालेली आहे की जगभरामध्ये कोळसा हा नको म्हणणाऱ्या देशांची संख्या वाढते आहे. त्याच्या बाबतीमध्ये कार्बन टॅक्स सरकार लावायला तयार बसलाय युरोपियनांचं. त्या कार्बन टॅक्सशी येणारं सरकार काय नेमकं कसं करतं, त्यांची ऍक्शन्स नेमके काय असतात, याच्याकडे आपल्याला एक लक्ष द्यावं लागेल येणाऱ्या सरकारला. Plus IT hardware, IT digital infra याकडे सरकार काय करतं, कारण एक नवीन जी परिस्थिती जन्माला येते आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची, त्यांच्यासाठी आता सोनं हा एक रॉ मटेरियल ठरायला लागला आहे आणि त्याच्यामुळे सोन्याचे आणि चांदीचे भाव जे वाढत आहेत त्याचं नेमकं पुढे काय करणार. एका बऱ्याच मोठ्या कालखंडानंतर आपल्याकडे 4G पासून 5G कडे आपण जातो आहोत आणि टेलिकॉमच्या भागामधले दर वाढतील अशी एक शक्यता जी तयार झालेली आहे त्याचं पुढे काय होणार, कारण एंट्री लेवलच्या ज्या काय आहेत 100 रुपयापेक्षा कमीचे जे बिल तुमची जी होती ती जर वाढणार असतील तर या देशामध्ये डिजिटल इकॉनॉमी जी काय घडवण्याकडे सरकारचं लक्ष असणार होतं त्याचं पुढे काय होणार आहे. डिफेन्स सारख्या मोठ्या क्षेत्रामध्ये आपण आज अर्मेनिया सारख्या देशाला जर शस्त्रास्त्र पुरवत असू, पण आपल्या स्वतःच्या देशामध्ये आपल्याला जर आयातीसाठी काही प्रमाणावर रशियाकडे अवलंबून राहावं लागत असेल तर सगळ्या बंधनांना बघून नेमकं आपल्या देशाचं काय होणार आहे. ब्रह्मोसचं डेव्हलपमेंट हे फार उत्तम झालेलं आहे. HDFC defence fund जो आला त्याने अनेक साऱ्या नवीन गोष्टी आणवल्या, फार उत्तम, म्हणजे टाळ्या वाजवण्याजोगी परिस्थिती तयार झाली. परंतु इतरही काही अडचणी ज्या येऊन उभ्या राहिल्या त्याचं पुढे काय होणार डिफेन्सच्या बाबतीमध्ये, हे या येणाऱ्या नवीन सरकारकडे हायलाइटेड गोष्टी असतील असं माझं मत आहे.
जशा अर्थव्यवस्थेच्या क्षेत्राची स्थिती बदलते, आंतरराष्ट्रीय परिस्थिती बदलते, तशी गुंतवणुकीची दिशा सुद्धा बदलत जाते. आपल्या गुंतवणुकीची योग्य दिशा राखली गेली तर त्याची फळे आपल्याला मिळतात, तशीच ती अर्थव्यवस्थेच्या विकासाला सुद्धा कारणीभूत ठरतात. नवीन सरकारला आंतरराष्ट्रीय स्थितीवर मात करत विकासाचे मार्ग खुले करावे लागतील. अर्थव्यवस्था भक्कम असली तर व्यक्तिगत गुंतवणुकीचे फायदे सुद्धा वाढत जातात. निवडणुकीच्या नंतर अर्थव्यवस्थेच्या कोणत्या क्षेत्रात गुंतवणुकीच्या संधी उपलब्ध होतील यावर भाष्य करताना गुंतवणूक तज्ज्ञ मुकेश चोथाणी म्हणाले,
सार्वत्रिक निवडणुकांचा निकाल आणि गुंतवणूकदारांची गुंतवणूक नीती. मुंबई स्टॉक एक्सचेंजच्या सूचीबद्ध कंपन्यांच्या एकत्रित बाजार भांडवलाने प्रथमच 5 ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठला. अमेरिका, चीन, जपान आणि हाँगकाँग नंतर आपला भारत देश पाचवा सर्वात मोठा मार्केट कॅप देश बनला आहे. 1875मध्ये मुंबई शेअर बाजाराची स्थापना झाली. त्यानंतर 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचण्यासाठी आपणास तब्बल 132 वर्ष लागले. 28 मे 2007 रोजी बाजार भांडवल 1 ट्रिलियन डॉलरचे झाले. त्यानंतर 10 जुलै 2017ला 2 ट्रिलियन, 24 मे 2021 रोजी 3 ट्रिलियन, 29 नोव्हेंबर 2023 रोजी 4 ट्रिलियन आणि 21 मे 2024 रोजी 5 ट्रिलियन डॉलरचा टप्पा आपण गाठला. विशेष म्हणजे 4 ट्रिलियन डॉलर बाजार भांडवलाचे 5 ट्रिलियन डॉलर फक्त 175 दिवसातच झाले. बाजाराची एकूण परिस्थिती बघता सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर गुंतवणूकदारांनी आपली गुंतवणूक नीती बदलायला हवी. गेल्या 20 वर्षात निफ्टी निर्देशांक जर विचारात घेतला तर तो निर्देशांक 1484 वरून 1 मे 2024 रोजी 22,502 झाला. म्हणजेच निफ्टी 50 निर्देशांकाने 14.56% परतावा दिलेला दिसतोय. जीडीपी ग्रोथ आणि महागाई निर्देशांक याचा विचार केल्यास नॉमिनल जीडीपी 14% दिसतोय व तो राहील. जीडीपीची गती बघता 2030 पर्यंत मला स्वतःला हा निफ्टी निर्देशांक 50,000च्या पुढे गेलेला दिसेल, याविषयी माझ्या मनात शंका नाही. असे म्हणतात की मार्केट इंडेक्स हा अर्थव्यवस्थेचा बॅरोमीटर आहे. 2027 पर्यंत भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर झालेली असेल आणि ती नक्की होईल आणि 2032 पर्यंत 8 ते 9 ट्रिलियन डॉलर राहायला हवी. बँकांची IBC ऍक्टमुळे बँक आणि कॉर्पोरेट यांची क्लीन बॅलन्स शीट, सरकारचे रिफॉर्म, डोमेस्टिक कन्झम्पशन, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात सरकारची वाढलेली गुंतवणूक जेणेकरून निर्यात आणि रोजगार क्षेत्राची वाढ होईल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रातील गुंतवणूक आणि अर्थव्यवस्थेतील मॅक्रो इकॉनॉमिक पोझिशन यामुळे अल्पकाळात सर्व्हिस सेक्टर, मध्यम काळात मॅन्युफॅक्चरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर तसेच दीर्घकाळात कन्झम्पशन क्षेत्राला गुंतवणूकदारांनी प्रतिसाद द्यायला हवा. गुंतवणूक नीती आखताना ट्रॅव्हलिंग आणि संरक्षण, ऊर्जा, रेल्वे या क्षेत्रात गुंतवणूक केल्यास जास्त भांडवल वृद्धी मिळू शकते. काही वेळा कंपन्यांना बाजाराच्या चुकांमुळे किंवा खराब उद्योग बाजार वातावरणामुळे समस्यांना सामोरे जावे लागते. सार्वत्रिक निवडणुका, अर्थव्यवस्थेतील तात्पुरते एक संकट, सरकारी नियमांमधील बदल आणि जागतिक घटना अथवा युद्धजन्य परिस्थिती किंवा अनिश्चितता अशा स्पेशल सिच्युएशन निर्माण होतात. त्यावेळी नोंदणीकृत कंपन्यांचे शेअर्स त्यांच्या मूल्यांपेक्षा कमी किमतीला उपलब्ध होतात. गुंतवणूक पद्धतीचा विचार केल्यास, ज्याला फंड मॅनेजरच्या भाषेत आपण इन्व्हेस्टमेंट स्टाईल म्हणतो, या स्टाईल प्रामुख्याने ग्रोथ, व्हॅल्यू, मोमेंटम किंवा स्पेशल सिच्युएशन अथवा स्पेशल अपॉर्च्युनिटी असू शकते. गेल्या 2-3 वर्षापासून व्हॅल्यू आणि मोमेंटम जास्त चालले. यापुढे ग्रोथ स्टाईल अथवा स्पेशल सिच्युएशन किंवा ऑपॉर्च्युनिटी जास्त लोकप्रिय होतील असे मला वाटते. व्याजदराची गती बघता यापुढे व्याजदरात पुढील 2 वर्षात चांगली घट येऊ शकते. त्यामुळे गुंतवणूकदारांनी निश्चित व्याज देणाऱ्या योजना किंवा फंडांच्या डेप्ट योजनांना पसंती द्यावी. अनिश्चिततेच्या वातावरणात आपल्या गुंतवणुकीपैकी 10 ते 15% गुंतवणूक सोने किंवा चांदी या कमॉडिटीमध्ये करायला हवी. गुंतवणूक अथवा फंडाच्या मल्टी असेट फंडांना सुद्धा पसंती द्यावी. शेवटी एकच सांगतो, बाजाराचे भवितव्य उज्ज्वल आहे. तसेच कोणतेही सरकार आले तरी सुद्धा मला मध्यम ते दीर्घकाळात भांडवल बाजार तेजीमय राहील असे वाटते आहे. आपला गुंतवणूक निर्णय सल्लागाराच्या सल्ल्यानेच घ्यावा अशी प्रेमळ सूचना या निमित्ताने करावीशी वाटते.
श्रोते हो, लोकशाही व्यवस्थेत निवडणुका हे सरकारला पाठिंबा अथवा विरोध दाखवण्याचं महत्वाचं माध्यम. जनतेच्या आकांक्षा जनता आपल्या मतदानातून व्यक्त करत असते. त्यांच्या आकांक्षांना आपल्या जाहीरनाम्यामध्ये व्यक्त करत हे मतदान आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न राजकीय पक्ष करतात. परंतु त्या पलीकडे जाऊन सरकार स्थापन झाल्यावर मात्र सरकार जे जे शक्य ते ते प्रयत्न करत अर्थव्यवस्था सुदृढ करण्याचे प्रयत्न करत असते. त्यामुळे कोणतेही सरकार आलं तरी तत्कालीन स्थितीला प्रतिसाद देत त्यातून जास्तीत जास्त फायदा आपल्या अर्थव्यवस्थेला कसा होईल याचा प्रयत्न करणं हेच उद्दिष्ट ठेवून काम करणं भाग पडेल. भारताच्या आर्थिक धोरणांमध्ये सरकार निरपेक्ष दिसणारं सातत्य भारतीय अर्थव्यवस्थेला नव्या नव्या उंचीवर पोचवत राहील आणि त्यातूनच समृद्ध अर्थव्यवस्थेचे स्वप्न साकार होईल. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे, निवेदन कौस्तुभ पटाईत.